आज सोयाबीनचं मार्केटमध्ये 9,000 झालं होतं, पण आता 3 आणि 4 आणि 2500 रुपये, 4,500 रुपयाच्या पुढे वर्षापासून मार्केट नाही. हा खूप मोठा अत्याचार आणि अन्याय शेतकऱ्यावर होतो. यांच्या राजकीय दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे. काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, दुधाचे भाव वाढत्या, कीटकनाशकाची 150ची बाटली आता 1000 रुपयाला झाली आणि शेतकऱ्याचे काही पिकाचे भावच वाढत नाही. आता कांदेवाले शेतकरी कसे समाधानी आहे, त्यांना रकाने आणलं. सोयाबीनचं क्षेत्र खूप आहे महाराष्ट्रात, कारण की कोरड क्षेत्र खूप आहे. आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, खूप मोठा अत्याचार यांचा. यांचा काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही सांगितलं ते 3 आणि 4 हजार, ते 3 आणि 4 पोते एकरी सोयाबीन होती.
काहींना 3-4 हजार होतं, काहींना 5-6 क्विंटल होतं, काहींना 10 क्विंटल होतं. पण मी कोरड शेतकरी, मला तर 3-4 किंवा 5च होतं.
मग आता एक आहे, जो जसा शेती करील किंवा काही वेळेस आसमानी सुलतानी संकट येतात, त्यावेळेस काही पीक पाण्याची नुकसानही होते. पण सरासरी सोयाबीनचं उत्पन्न 8-10 क्विंटल, 11 क्विंटल पर्यंत सुद्धा गेलेले आहे.
मग 3 आणि 4 आणि 4,500 मध्ये किती?